ते पैसे तुम्ही मिठामध्ये पैसे कोण टाकले?
अरे हे
मी टाकले मी टाकले.
तो जीवाला काही वाटतं का तुम्ही मिठात पैसे टाकले तर?
मिठात पैसे का हो? आणि सोने हे कोणाच्या पोटात जाते सोने?
वा रे वा सोनी, सोनी म्हणून बसा.
हा किती काय विचार चालू आहे सोनल?
काही नाही.
मग हा
हम्म हा करते ना वा, थांब ना जरा. पाव काय मला का हा मार खायला लागत नाही आता.
<laughs> हा गेलं वाया.
मारला का लय?
का काय काय कर मटन?
भाजी कशी करतोय तू?
ते पोरग कुठे चाललं?
तिकडं हो तिकडं हो तिकडं
भाजी कशी करतोय?
हा चांगली गोष्ट आहे ती घुसराल तिकडे सांग बरं आता.
तिकडं जाय. हे आलं तिकडं.
होय रे, एखादी फिरता बसली तुला. होय रे काकडे बटा.
पोरगी का तू?
पोरगा आहे का तू?
पाय असे कामं राहते लहान लेकराचे म्हटलं म्हणजे विचित्रच कामं असतात घरी, आहे ना?
पोरगी का तू? काय लाटायला तुटायला काही
का भाजी कशी करतोय?
चिकन करते बाई. या पोराचं काय करा समजून सुधत नाही. अरे कोणाच्या डोक्यात लागीन ना रे देवा.
काहून असं बंद झाला रे तू एवढा? हा पाय बरं आवाज बोलते का बिचारा? काहीच बोलत नाही.
असं माहिती कशा मारामार केलं त्यांनी तर विचार मा नाही तिकडे नाही तिकडे पिटाडून दिलं ना.
कुठे सांग.
नाही हो माय, मी सायकल त्याला
पहा ना विचारा तुम्ही.
हा रे बेटा, मारा मारा केला खरीच सांगतो.
लागली पप्पा. त्यामुळे गच्ची दाबली नाही त्यांना
कोणा म्हणून आला नाही रे, <laughs> बंद झाला रे तो.
तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं तर खरं सांग.
काहीच नाही.
तो हे कोण तोंड कोण दाखवते?
हिच्याकडे हिच्याकडे सायकल लागली की अमावस्याच होती.
हसं करते.
हा गच्ची धरली पण कमी.
हम्म.
तो खतरनाक
आणि ते बिचारे पिटाडून मला.
<laughs> तो आज धाकान काही
हम्म.
आता येत तो ऑफिस.
आला नाही तर लढा केला म्हणून तो आला नाही, नाही तर तो आला असा डबल आहे ना.
तो लढाई कोणाचीच नाही करत, फक्त याच्याशी करते, बाकी कोणाशी भांडण नाही करत तो.
तो गरीब माणसासाठी जाते ना. हा आहे गरीब माणसासाठी.
बाप्पा गरीब माणूस, गरीब कोण नाही या दुनियेमध्ये बाबा, कोण
हम्म मग
गरीब म्हणस नका तुम्ही.
नाही गरीब.
नाही का
तो लगेच चूप करतो,
हम्म
कसं काय?
दूर होऊन जाते.
सगळे शाने.
तो बोलला की दिसते.
हम्म.
गरीबच्या दुनिया आहे बाप्पा आजकाल.
राणी.
राणी कुठे झाला हो?
राणी अडीच होती आता, तू आता गेली मामा साखर घेऊन मामाले.
हा का तेच ना मग ध्यान नाही मला आत्याच्याच घरी जायला का राणी?
आता साखर घेऊन साखर घेऊन गेली मामाले.
तुझे चालूच राहते ना राणीच्या घरी चक्रा, आत्याच्या घरी चकला.
ते उजेला म्हणा पडे तुम्ही राणी दत्तक घेऊन घ्या आता. राणी काही घरी राहत नाही.
हा
हा रस नाही केला बा आपल्या घरी. आपण मटण केलं भाजी थांबणार जरा. चटणी पोळी भाजून.
तू पण पोळी
हं?
नाही, चटणी नाही का चटणी?
हा चटणी घ्या शेंगदाण्याची.
खाऊन भाजी खात नाही काय?
हम्म.
नाही सोना, खाऊन आवडत नाही तुला? खाऊन तर
आम्ही सद्गुरामध्ये जातो.
सद्गुरू तर तू काय मग सद्गुरू लोक खा खाता नाही काय?
का खरंच खाता नाही का सद्गुरूवाले लोक?
सोनू विचारावं तुम्ही.
<clears throat> आपण काही जात नाही आता. तुम्ही कमेंट करून सांगा सर नक्की, सद्गुरूवार लोक मटण खाता की नाही तर, आहे की नाही? मग आता काही विचारता ते आम्हाला अजून माहीत नाही खरी, पण आम्ही काही जात नाही. सोनल जाते आपली फक्त, आहे ना सोनल?
पूजा मेन डुबरी.
हम्म.
पूजा नाही ना.
पूजा बी आहे, डुबरीत आहे ना.
डुबरी गावात नाही, पूजा झाली वाटतं गावात की
डुबरी बी गेली.
आली ना तिथं.
गेली डबल.
कुठं गेली आता?
ते जातच
आता
ते तर नाही म्हणे.
राहते आणि येतच राहते.
मी जे ट्युशनचं काय करावं?
लग्नाला गेलेच नाही ते.
नाही, मी ट्युशन नाही मिळालं.
एक दिवस ट्युशन जाते, एक दिवस घर राहते.
घरी कुठे जाते बाबा?
काल ट्युशन ट्युशन इथे होती घरी.
नाही,
हे आहे राणी, ते
मग
एकच दिवस
तोंडात बोटं काऊन घाल रे राणी.
एकच दिवस नव्हती.
<coughs> मी म्हणलं राणी बाहेरच जायला काय
नाही, घरीच आहे बाबा, बाहेर
इकडे ये ना.
घरीच आहे राणी बी, दोस्त पण घरीच आहे.
राणी आहे.
ऋतू कुठे गेला?
झाला गायब गोलमोल. काय बोटं चोकणं चालू आहे, काय खाऊ राहिले?
मांडी घाल रे.
किती हुशार लेकरू कोण म्हणे.
पान किती हुशार लेकरू आहे. सरक सरक. हम्म.
सगळ्यात डेंजर लेकरू आहे
थांब ना,
याले म्हणतात जेवण.
ते.
पाय बा, अशी जेवणती कधी हो तू?
हं, हं.
थांब थांब
एक घास तरी जाईन की ना.
थांब.
हं.
हा. ओ भाई.
असं असं खाता हा, याले म्हणतात जेवण.
बोट काय चोपता
ते हात खाली पुसू राहिला बटा उद्या, ते हात जमीनवर. तू सांग बरं, हात धुवून आता एकदा होय जाय.
होते माझी पाण्यामध्ये उठ.
हात तसे खाली नको बसू ना, हात खराब होता ना. ये पाय हात धुन. घालले बाजू हात आहे का?
आपण लावताय ना.
काय नाही, साबण नको लावू, नाही साबण नको लावू.
अरे साबण नाही लावता होय इकडे. हल.
होय मी मारीन बरं का, घे सोयीचा रस्ता
ओय ऐकत जाय ना बटा रे.
पिऊन घे, पिऊन घे.
तर खा, बस लवकर मग.
कशा मारते दिले.
चाल जेवण कर गुपचाप, चाल
चल जेवण कर, माझी पडेल रसामध्ये व्हायला लवकर.
चाल मामाच्या घरी जाणार आपल्याला. चाल बरं, चालतो का मामाच्या घरी?
वा
का रे रुद्या, मामाच्या घरी चालतो काय? आता कसं मामाच्या घरी का मामा गेला पुण्याला ते आता आता बंद झाला तुमचा रस्ता, सदाकडे जाणार आता.
ते हातातलं काढ, हातातलं काढ. हा यार, चल दे.
का रे?
नाही.
सगळं हेपले जाऊ दे ना,
आता सोन्यान पिव झाला नाही तर उठली की चालले तुम्ही, उठले की चालले का रे?
तिथं हातात.
मागून दे.
हा, मांडी घाल.
मांडी घाल मांडी,
अरे जरा जरा कतरून खाईन बटा रे, जरा जरा कतरून खाईन उद्या.
मांडी घाल मांडी.
चाल हात धुवून ना.
चला हात धुवून घेता तेच का.
आणि हिला आठ दिवसातून दोनदा चिकन लागते मित्रांनो. सर एकाकडे रुद्र, काय रुद्या, कोणाला आवडतं चिकन?
ओय
आ तुला आवडतं का? किती मायला आवडते?
तुळशी तुझ्या आहे, तुळशी तुळशी तुझ्या.
हा काय कलजी हाय ना टीचर.
कलेजी पाहिजे त्याले. हम्म कलेजीचा चटके पत्र.
कलजी खाशील का तू? हम्म ऋतू कलजी खाशील का तू?
तुम्हाला असं खाल्लं की नाही कधी? येतो जाता येतो जाता घास
खायला तो. हम्म म्हणून तर सवय पडली खायची.
आहे की, म्हणून तर तो असा करू राहिला. पुरा तयार केला तो.
हम्म घेतला तर. अरे.
येता जाता घास खात ना तो.
हम्म.
तेच तर म्हणला कसा काय एका ठिकाणी बसत नाही.
वा रे वा, कुठला कुठं आणता ते काय नाही.
काय कुठला कुठे आणता? हम्म
तुम्हीच तर खाता उठून तिकडे आता आता करत.
मी
महिना मग महिना सांगता का?
अरे
हम्म.
मायावर गेला म्हण मग, मग असं म्हणणं मग हे पाय आला
मग लेकराचं काम कसं असतं? असं कोणचं लेकरू खाली बसून तिथं लावून जेवण करीन मग.
नाही.
हम्म?
काय झालं शेठ? बापरे, ला
काय बोट चावला काय?
चाटून खाऊन राहिला, चाटून पाहून राहिला, गोड आहे
खाल्लं का? बर.
रोज चाटून पाहून राहिला कसा आहे तर. हे बाय गोड
कसं आहे? पप्पा पप्पा सांग.
आंबट आहे काय? खरी सांग.
कसं आहे बेटा? आंबट आहे. आता मी करलाय चालू.
लाईट गेली, लाईट गेली.
आणि आपली लाईट गेलेली आहे आता. दुर्दर अजून सुद्धा जेवण चालूच आहे आणि इथं स्वयंपाक सुद्धा चालूच आहे.
लाल आहे का?
आणि गरम इतकं करते की भयंकर गरम करते.
अर्धी पोळी का आता खाते.
तर काढी आहे. हा हा, ये जाऊ.
उजीर जाऊ का तुले? या मित्रांनो चिकन खायला. लाईट गेली आता,
लाईट गेली आमची आता, कधी येते की नाही काय सांगा आता. लाईट काहीच खरं नाही.
आई, रस रस तुम्ही केला का?
नाही बेटा.
मग काकाच्या घरी केला का?
हम्म. काय करा, कधी येते काय सांगा लाईट.
ते काही खरं नाही आता.
लाईनचं काय खरंच नाही ना.
तेच नाही पाहिजे टाकशील मीठ लय मोठं.
ते पैसे ते मिठामध्ये पैसे कोण टाकले?
अरे हे
मी टाकले, मी टाकले.
तो जीवाला काही वाटतं का तुम्ही मिठात पैसे टाकले तर?
मिठात पैसे का हो? आणि सोने हे कोणाच्या पोटात जातील सोने?
वा रे वा सोनी, सोनी म्हणून गपची बसा.
हा
याच्यात
किती टाकेलाय
दोन रुपये निघले बाबा.
मी मी टाकले.
मग?
ते माका पडल्याशी मी एडी करत म्हटलं.
हे असे रिकाम काम करतो का तू? का
अ माका पडेल ते ना
कोणी आणलं लोक कोण खाल्ले म्हणजे
बरं ते अंदर ला ही नव्हती. वा रे वा पोरगी, कस काय माहित पडतं?
गरम एक तर पडते.
कसं काय माहित पडते?
आता घाईगीत टाकून दिली असते तर.
गेल ते पोटात आता.
वा रे वा पोरगी,
काय सोने काय तुया ताप. हा मिठात कोणी पैसे ठेवते का बेटा येड्यावानी काम?
मी एक रुपया काढला, दुसराही निघला, म्हणून मी कस काय. बरं आहे तुपले काम बाई.
मस्त आहे व, मस्त आहे व.
पप्पा इकडे आपण.
चल काही नाही, बस झाला आता.